नमस्कार, मी sunjay awater. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मुंबईनंतर असा कुठला परिसर असेल की ज्या परिसरामध्ये विधानसभेचे खूप मतदारसंघ आहेत, तर पुण्याचा उल्लेख केला पाहिजे. एकट्या पुण्यामध्ये पुणे शहर, परिसर, पिंपरी चिंचवड जिल्हा याच्यामध्ये विधानसभेचे 21 मतदारसंघ आहेत आणि याच्यामध्ये काय होणार याची आता उत्सुकता सगळ्यांनाच आहे. एक तर पुण्याकडे भाजपचं लक्ष अगदी पूर्वीपासून आहे. पुणे हा त्या अर्थानं दरम्यानच्या काळामध्ये भाजपचा बालेकिल्ला वाटावा अशा प्रकारचं वातावरण होतं. म्हणजे मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पुणे शहरामध्ये भाजपला ज्या प्रकारचं यश मिळालं, त्याच्यानंतर पुण्याची महानगरपालिका, पिंपरी चिंचवडची महानगरपालिका ह्या दोन्हीमध्ये भाजपला यश मिळालं. ते अर्थातच अभूतपूर्व होतं, कारण पुण्यामध्ये असं कधी घडलं नव्हतं. हे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये जेव्हा भाजपची सत्ता आली तेव्हा Ajit Pawar फार अस्वस्थ झाले होते. अर्थात हे तेव्हाचे Ajit Pawar, तेव्हा ते आणखी गुलाबी झालेले नव्हते. तेव्हाचे Ajit Pawar की जे भाजपच्या विरोधामध्ये होते आणि एवढा विकास करून सुद्धा जर लोक मला पराभूत करत असतील तर विकासाचा अर्थ काय वगैरे असा त्यांना प्रश्न पडला होता. पण पिंपरी चिंचवडची महानगरपालिकेची सत्ता सुद्धा तेव्हा भाजपकडे आली होती. पुणे महानगरपालिका सुद्धा भाजपकडे आली होती आणि मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे विधानसभेच्या मतदारसंघांमध्ये सुद्धा भाजपनं जोरकसपणे यश मिळवलं होतं. त्यामुळे पुणे शहरामध्ये अशी अवस्था होती की विरोधी पक्षाचा एकही आमदार नाही अशा प्रकारचं यश भाजपनं मिळवलं. आणि एकूणच शहर, जिल्हा, पिंपरी चिंचवड अशा सगळीकडेच आत्ता काय होईल असा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. लोकसभेची निवडणूक झाली. लोकसभेची निवडणूक भाजपनं फारच गंभीरपणे घेतलेली होती. या लोकसभा निवडणुकीमध्ये रवींद्र धंगेकरांनी जोरकस आव्हान उभं केलं होतं, पण तरीही भाजपचे मुरलीधर मोहोळ विजयी झाले. त्यांच्या विजयामध्ये भाजपचा वाटा किती आणि मुरलीधर मोहोळांच्या व्यक्तिगत प्रतिमेचा वाटा किती हा पण एक वेगळा मुद्दा आहे. कारण मुरलीधर मोहोळांची प्रतिमा ही खरोखरच त्या अर्थानं सर्वसमावेशक आहे. त्यामुळे पण त्यांना यश मिळालं. मुरलीधर मोहोळ खासदार झाले आणि खासदार झाल्यानंतर लगेच त्यांना केंद्रीय मंत्रीपद सुद्धा मिळाले की जी अपेक्षा मुरलीधर मोहोळांची नव्हती आणि आणखी कोणाची असेल असं वाटत नाही. पण तो आश्चर्याचा धक्का होता, मुरलीधर मोहोळ मंत्री झाले. त्याचं एक महत्त्वाचं कारण असं की मुरलीधर मोहोळांचं वय, त्यांची प्रतिमा हे सगळं आहेच, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की मुळातच भाजपचे एवढे कमी खासदार निवडून आले, म्हणजे फक्त 9 खासदार निवडून आले. त्यामुळे मंत्री करायचं असेल तर तसे योग्य उमेदवार त्यांच्याकडे नव्हते आणि त्या तुलनेमध्ये पश्चिम महाराष्ट्रातला मराठा असा चेहरा मुरलीधर मोहोळ असणं स्वाभाविक होतं, त्यामुळे ते मंत्री झाले. पण त्यामध्ये आणखी एक मुद्दा आहे, म्हणजे केवळ तेवढाच मुद्दा नव्हता की आता पुण्याला काहीतरी चेहरा दिला पाहिजे, कारण पुण्यामध्ये आपली पिछेहाट होते आहे हे भाजपच्या लक्षात आलं. आणि प्रामुख्याने कसब्यामध्ये जेव्हा पोटनिवडणुकीत पराभव झाला भाजपचा, तेव्हा तर हे प्रकर्षानं भाजपच्या लक्षात आलं की आपल्याला काहीतरी गडबड आहे आणि आपल्याला याच्यावर काम करावं लागणार आहे. खरं म्हणजे पुण्यावर देवेंद्र फडणवीसांचं खूप प्रेम आहे.
आणि वारंवार देवेंद्र फडणवीस पुण्यामध्ये येत असतात. किंबहुना लोकसभेच्या काळात तर अशी चर्चा होती की देवेंद्र फडणवीस हेच लोकसभेचे पुण्याचे भाजपचे उमेदवार असतील. ते शक्यता त्यांनी फेटाळून लावली होती. पण एकूण पुण्यावर असणारं देवेंद्र फडणवीसांचं प्रेम काही लपून राहिलेलं नाहीये. पुणे हे ग्रोथ इंजिन आहे, पुणे महत्वाचं शहर आहे आणि तो प्रयत्न देवेंद्र फडणवीसांनी केला. पण तरीही पुण्याला चेहरा नाही ही तक्रार कायमच असायची की पुण्याचा भाजपचा चेहरा कोण. म्हणजे एक काळ असा होता की सुरेश कलमाडी जेव्हा होते तेव्हा सुरेश कलमाडी म्हणजे <clears throat> Suresh Kalmadi आता राजकारणात सक्रिय नाही आहेत, पण सुरेश कलमाडी जेव्हा राजकारणात सक्रिय होते तर सुरेश कलमाडी हा पुण्याचा चेहरा होता. त्याच्यानंतर पुण्याला त्या अर्थानं चेहरा मिळाला नाही अशी तक्रार वारंवार होत असे. दरम्यानच्या काळामध्ये जेव्हा भाजपनं बऱ्यापैकी यश मिळवलं पुण्यामध्ये तेव्हा भाजपचा पुण्याचा चेहरा कोण असा मुद्दा पुढे आला होता. गिरीश बापट हे तसे महत्वाचे नेते होते, पण तरीही ते पुण्याचे पूर्ण पुण्याचे चेहरा ते होऊ शकले असं मानण्याचं कारण नाही. मुळात ते खरं म्हणजे आमदार मंत्री झाले आणि विधानसभेमध्ये असताना सुद्धा त्यांना नंतर लोकसभेमध्ये किंवा त्यांना केंद्रात पाठवलं गेलं आणि केंद्रात ते काही फारसे रमले नाहीत किंवा लोकसभेत ते काही खासदार म्हणून फारसे रमले नाहीत. त्यांना एकूण राज्याचं राजकारण, विधानसभा, कसबा मतदारसंघ, मंत्रीपद हे त्यांना मानवलेलं होतं. त्यामुळे ते त्यांच्या गैरसोयीचं होतं. नंतर त्यांचं आजारपण, त्यामुळे ते काही तसा अर्थानं चेहरा होऊ शकले नाहीत. चेहरा कोण? चंद्रकांत पाटील यांना कोल्हापुरातून आणलं, त्यांना कोथरूडमधून आमदार केलं, मेधा कुलकर्णीच्या जागी त्यांना आमदार केलं. मेधा कुलकर्णी अस्वस्थ झाल्या, नाराज झाल्यानंतर त्यांना राज्यसभा दिली, हे खरं आहे. पण मुळामध्ये सगळ्यात गडबड अशी होती की चंद्रकांत पाटील आले, पण चंद्रकांत पाटलांना काही तसं पुण्यानं स्वीकारलं असं म्हणण्याचं काही कारण नाहीये. ते कोथरूडचे आमदार झाले सुद्धा, मंत्री पण झाले, पालकमंत्री पण झाले. Ajit Pawar पालकमंत्री होईपर्यंत चंद्रकांत पाटील हेच पालकमंत्री होते. Ajit Pawar जेव्हा भाजपसोबत आले तेव्हा मग ते रुसले, रागावले आणि मग त्यांना पालकमंत्री केलं गेलं. पण तोपर्यंत चंद्रकांत पाटील होतेच पालकमंत्री, पण चंद्रकांत पाटील हा काही पुण्याचा भाजपचा चेहरा झाला नाही. त्यामुळे पुण्याचा भाजपचा चेहरा कोण हा फार महत्वाचा प्रश्न होता. मुरलीधर मोहोळ यांच्या निमित्तानं आता तो चेहरा देण्याचा प्रयत्न बहुधा भाजपनं केलेला दिसतोय की भाजपचा पुण्याचा चेहरा मुरलीधर मोहोळ. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मुरलीधर मोहोळ हे सर्वसमावेशक नेते आहेतच. म्हणजे एकतर ते महापौर होते, महापौर असताना त्यांनी केलेलं काम, कोरोनाच्या कालावधीत त्यांनी केलेलं काम, त्यांचा असणारा सर्वस्तरीय संपर्क, म्हणजे मुळामध्ये मुळशीतले मुरलीधर मोहोळ आले कोथरूडमध्ये, त्यांनी कोथरूड बऱ्यापैकी त्यांची एक स्वतःची वोट बँक तयार झाली. आणि एकीकडे मराठा, खरं म्हणजे मूळचे पैलवान असणारे मुरलीधर मोहोळ एका नव्या आखाड्यामध्ये उतरले. तो आखाडा त्यांनी जिंकलाच, पण त्याचं वैशिष्ट्य असं आहे की ते मराठा मुळशीतले, तसे ग्रामीण भागाशी संपर्क असणारे वगैरे असं सगळं त्यांचं एकूण व्यक्तिमत्व. पण त्यांनी नंतर पुण्याच्या सांस्कृतिक जीवनाशी पण फार छान जुळवून घेतलं आणि त्यामुळे पुण्यात जे सांस्कृतिक जग आहे त्यांच्याशी पण त्यांचे खूप चांगले संबंध तयार झाले. आता मुरलीधर मोहोळ हा पुण्याचा चेहरा होऊ शकतो कदाचित असं दिसतंय. आणि बाकी सगळ्यांपेक्षा म्हणजे खरं म्हणजे मेधा कुलकर्णींसारखी जुनी आमदार जी आता खासदार आहे, किंवा माधुरी मिसाळ ज्या एवढ्या जुन्या आमदार आहेत, पण या सगळ्यांपेक्षा आता मुरलीधर मोहोळ हाच पुण्याचा भाजपचा चेहरा होतोय असं दिसतंय. आता हे सगळं झालंय, पण मुळात आता होईल काय? म्हणजे मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे 21 विधानसभा मतदारसंघ पुणे शहर, जिल्हा आणि परिसरामध्ये आहेत. त्यापैकी 8 मतदारसंघांमध्ये भाजपचे आमदार आहेत, 21 पैकी 8. आता माझ्या अशी आहे की सर्वाधिक आमदार कोणाचे असतील शहर जिल्ह्यामध्ये, तर ते आहेत अजित पवारांचे. अजित पवारांचे 9 आमदार आहेत. म्हणजे अजित पवारांचे 9 आमदार आणि भाजपचे 8 आमदार असे 17 आमदार आत्ता आहेत. त्यामुळे तसं म्हटलं तर महायुतीची बाजू आत्ता कागदावर वरचढ वाटू शकते, पण प्रत्यक्षात मात्र असं घडतंय का? असं घडत नाहीये. त्यामध्ये काय काय मुद्दे आहेत ते आपण बघूया. म्हणजे उलट पक्षी आत्ता जे विद्यमान आमदार आहेत त्या विद्यमान आमदारांना जरा भयभीत केलेलं आहे सगळ्या नव्या समीकरणांनी. लोकसभेच्या निकालानंतर तर ही मंडळी फारच घाबरलेली आहेत आणि त्यामुळे आता आपण पुन्हा आमदार होऊ का, आपल्या पक्षाला पुन्हा आमदारकी मिळेल का, आता लोकांचा कौल पुन्हा मिळेल का, अशी भीती पण काही लोकांना वाटते आणि काही जण अगदी पक्षांतर सुद्धा करण्याच्या मनस्थितीमध्ये दिसत आहेत. त्यामुळे एकूण पुण्यातलं वातावरण कसं आहे ते जरा बघितलं पाहिजे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे 21 विधानसभा मतदारसंघ एकूण पुणे शहर जिल्हा परिसरात आहेत, त्यापैकी 8 जागा भाजपकडे आहेत. आता पुणे शहरामध्ये जर विचार केला आपण तर पुणे शहरामध्ये कोथरूड, पर्वती, शिवाजीनगर, कॅन्टोन्मेंट या 4 जागा ज्या आहेत तर त्या आहेत. त्याच्यानंतर पिंपरी चिंचवडमधल्या भोसरी आणि चिंचवड या 2 जागा आहेत. उपनगरांमधला विचार केला तर khadakwasla आणि हडपसर तर याच्यापैकी एक जागा आहे भाजपकडे. तर त्यामुळे भाजपकडे या जागा आहेत. आणि जिल्हा ग्रामीणमध्ये मात्र भाजपच्या फक्त एकच जागा आहे, दौंड. म्हणजे शहर, पिंपरी चिंचवड आणि जिल्हा या सगळ्याचा विचार केला तर भाजपकडे आत्ता एकूण 21 पैकी 8 जागा आहेत, हे लक्षात घेतलं पाहिजे. पण जिल्ह्यात मात्र भाजप फारच मागे आहे. जिल्ह्यात भाजपचा फक्त दौंडमध्ये राहुल कुल हे त्यांचे आमदार आहेत. मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे सगळ्यात आमदार जास्त कोणाचे असतील तर ते आहेत अजित पवारांचे, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे. आणि हे सगळे आमदार हे अजित पवारांकडे आता 9 जे आहेत ते गेलेले आहेत, त्यामध्ये फक्त अशोक पवारांचा अपवाद वगळला तर त्या जागा राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहेत, अजित पवारांकडे आहेत. पण अडचण अशी आहे की आता अजित पवारांना लोकसभेला एवढा मोठा फटका बसलाय की अजित पवारांना त्या जागा पुन्हा मिळवणं शक्य होईल का, हा सगळ्यात महत्त्वाचा पेच या सगळ्यांच्या समोर आहे. म्हणजे आता झालंय असं की ज्याप्रमाणे आपण मागे उल्लेख केला होता की अतुल बेनके वारंवार शरद पवारांची भेट घेत आहेत. अतुल बेनकेंना शरद पवारांच्याकडे यायचं आहे, शरद पवारांच्या पक्षामध्ये यायचं आहे, पक्षासोबत यायचं आहे आणि शरद पवार अद्याप त्यांना वेळ देत नाहीयेत. पण उद्या कदाचित ही शक्यता नाकारता येत नाही की अतुल बेनके येऊ पण शकतात. अतुल बेनके यांचं एकूण राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या सगळ्या लोकांशी असणारं सख्य लक्षात घेता शरद पवारांच्या पक्षामध्ये जे आता नेते आहेत किंवा कार्यकर्ते आहेत तर अतुल बेनकेंना कदाचित घेतलं जाऊ शकतं. आता ते गणित काय ते माहिती नाही, पण अतुल बेनके आता त्यांना हे कळून चुकलंय की आपण अजित पवारांसोबत राहिलो तर आपली विधानसभा धोक्यात आहे. त्यामुळे अशा अनेक ठिकाणी ही गडबड आहे आणि लोकसभेच्या निकालानंतर तर हा मोठाच प्रश्न आहे. त्यामुळे आता या सगळ्या जागा या अजित पवारांना राखता येतील का, हा मोठा मुद्दा आहे. आणि त्यामुळे काही जणांनी तुतारी हाती घ्यायची तयारी सुरू केलेली आहे. काही जण आता आणखी विचार करतायत. आता गंमत अशी की सुनील टिंगरेंसारखे आमदार, की वडगाव शेरीमध्ये सुनील टिंगरे आमदार आहेत, तर सुनील टिंगरे यांना पुन्हा उमेदवारी मिळेल का? तर मिळेल, कारण ते विद्यमान आमदार आहेत. पोर्शे कार प्रकरण आणि बाकीच्या गोष्टींमुळे त्यांना उमेदवारी देऊ नये असा एक मतप्रवाह आहे. पण ते स्वतः अजित पवारांच्या फार जवळचे आहेत, जिवलग आहेत, विद्यमान आहेत, त्यामुळे त्यांना कदाचित उमेदवारी मिळेल. पण तेव्हा जगदीश मुळीक त्यांचं काम करतील का, त्यांचा प्रचार करतील का, असा पण मुद्दा आहे. एक मुद्दा असा पण पुढे येतोय की खरोखरच Ajit Pawar गट हा भाजप सोबत निवडणूक लढवणार आहे का, की अजित पवार गटाला वेगळीच निवडणूक लढवायला सांगितलं जाईल स्वतंत्रपणे, ही शक्यता पण नाकारता अजिबातच येत नाहीये. याचं कारण असं आहे की मुळात अलीकडच्या काळात सगळेच जण म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्त्यांनी सुरुवात केली, भाजपचे नेते बोलतायत, काल तानाजी सावंत बोलले अचानकपणे, तर तानाजी सावंतांचा काय संबंध याच्याशी माहिती नाही, पण तानाजी सावंत अचानकपणे म्हटलं की मांडीला मांडी लावून बसतो आम्ही, पण नंतर काय म्हणजे कसं काय करायचं, म्हणजे यांच्यासोबत आम्ही कसं काय राहायचं. त्यामुळे अजित पवारांचा गट आपल्यासोबत नको, अजित पवार हे आपल्यासोबत आता आपल्यावरचं ओझं आहे असं वाटत असल्यामुळे अजित पवार गटानं ती पण तयारी सुरू केली की स्वतंत्रपणे आपल्याला निवडणूक लढवावी लागेल. असं झालं तर मग तर अजित पवार गटाच्या आमदारांची अवस्था फारच बिकट होणार आहे. त्यांच्यासोबत भाजप असणार नाही, त्यांच्यासोबत शिंदेसेना असणार नाही, स्वतंत्रपणे निवडणूक लढवावी लागेल आणि प्रामुख्याने मुकाबला करावा लागेल तो अर्थातच शरद पवारांच्या उमेदवाराचा. कारण शरद पवारांच्या म्हणजे महाविकास आघाडीमध्ये जो फॉर्म्युला आहे त्या फॉर्म्युलामध्ये ठरलंय आता की ज्यांच्या ज्या जागा आहेत त्या जागा त्यांना मिळणार. म्हणजे 54 जागा या राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाल्या होत्या. आता त्यातले 40 आमदार अजित पवारांसोबत गेले, पण ते 54 जागा ह्या शरद पवारांना मिळणारच, बाकी आणखी वेगळ्या मिळतील पण या 54 जागा मिळणारच. आणि दुसरीकडे इकडे पण असं होणार की या 54 जागा अजित पवार पण लढवणार, कारण ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या जागा आहेत, तर ते 40 तर त्यांचे विद्यमान आमदार आहेत. त्यामुळे जवळपास सगळीकडे तुतारी विरुद्ध घड्याळ असा मुकाबला होणार आहे. आणि तुतारी विरुद्ध घड्याळ हा मुकाबला झाला, महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असं झालं तरी ते गैरसोयीचं आहे, आणि अजित पवार एकटे लढले तरी ते गैरसोयीचं आहे. ही सगळ्यात मोठी पंचायत आहे. त्यामुळे आता अजित पवारांच्या सगळ्या आमदारांना भयानं मोठं ग्रासलेलं आहे. मी उल्लेख केल्याप्रमाणे तशा अर्थाने उपनगरांचा विचार करता पुणे शहरामध्ये 8 विधानसभेचे मतदारसंघ येतात, त्यापैकी उपनगरांमध्ये हडपसर आणि khadakwasla हे 2 महत्वाचे मतदारसंघ आहेत. आता सध्या khadakwasla भाजपकडे आहे, पण तिथे विद्यमान आमदार जे आहेत भीमराव तापकीर, त्यांना पुन्हा उमेदवारी मिळेल अशी शक्यता कितपत आहे माहिती नाहीये, पण तिथे बऱ्यापैकी चाचपणी सुरू झाली आहे आणि वेगळा पर्याय द्यायचा मुद्दा पण पुढे आलाय.
त्याच्यामध्ये हडपसर चेतन तुपे हडपसरचे आमदार आहेत आणि हडपसरमध्ये आता अर्थातच चेतन तुपे पुन्हा उमेदवार असतील, पण तिथे प्रशांत जगताप जे आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे, त्यांनी जोरदार तयारी सुरू केलेली आहे आणि तीच तयारी त्यांनी जर सुरू केली तर तिथे ती चेतन तुपेंना निवडणूक जड जाणार आहे. मी मगाशी उल्लेख केला खडकवासल्याचा. खडकवासल्यामध्ये एक असं पण बोललं जातं, लोकसभा निवडणुकीमध्ये जे काही खडकवासल्यानं लीड दिलं ते लक्षात घेता Ajit Pawar स्वतः खडकवासल्यातून निवडणूक लढवायला उत्सुक आहेत असं पण बोललं जातं आणि ते भाजपकडे मागणी करतील की मला ती खडकवासल्याची जागा माझ्याकडे द्या आणि Ajit Pawar स्वतः उभे राहतील आणि मग त्या केसमध्ये बारामतीमधून पार्थ किंवा जय यांची नावं पुढे येत आहेत. कारण युगेंद्र विरुद्ध Ajit Pawar हा मुकाबला अजित पवारांना शक्यतो टाळायचा आहे. अगदीच नवख्या मुलासमोर उभं राहणं हे त्यांना फारसं गैरसोयीचं वाटतंय. कदाचित Ajit Pawar जिंकतील सुद्धा, हरतील काय मुद्दा माहिती नाही, कदाचित जिंकतील सुद्धा, पण त्यामुळे दोन गोष्टी होतील. एक म्हणजे नवख्या उमेदवारासोबत उभं राहायचं, काय बोलायचं हा प्रश्न आहे. शिवाय बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जे घडलं त्यामुळे पुन्हा आता काय नक्की तिथे बोलणार, काय मुद्दे काय मांडणार हा प्रश्न. शिवाय Ajit Pawar असं म्हणाले होते की जर बारामती लोकसभा मतदारसंघात मला तुम्ही विजयी केलं नाही सुनेत्रा पवारांना तर मी विधानसभा लढवणारच नाही असं ते म्हटले होते. त्यामुळे तो शब्द पण त्यांना त्यानिमित्तानं पाळता येईल. दुसरं असं की बारामतीमध्ये Ajit Pawar उभे राहिले तर Ajit Pawar बारामतीमध्येच अडकून पडतील, त्यांना राज्यभर फिरताच येणार नाही. त्या तुलनेत khadakwasla हा जरा सुरक्षित मतदारसंघ आहे असं अजित पवारांना वाटतं, त्यामुळे ते तिथून उभे राहू शकतात. माहिती नाही काय होईल ते, पण एकूण ते दिसतंय. आता याच्यामध्ये बरं गंमत अशी आहे की अजित पवारांना त्याबद्दल विचारलं तर अजित पवारांनी इन्कार केला नाही आणि दुजोरा सुद्धा दिला नाहीये, त्यामुळे प्रत्यक्षात काय होईल हे माहिती नाहीये. आता एक दिसतंय असं की मुळात सगळीकडेच ज्याप्रमाणे ज्या ठिकाणी डेंजर झोनमध्ये आहेत अशा ठिकाणी काही उमेदवार बदलायचे असा प्रयत्न होतो आहे. काही ठिकाणी विद्यमान आमदारच उभे करायचे, काही ठिकाणी आणखी काही गोष्टी करायच्या. पण आता सगळेच पक्षांनी प्रामुख्याने भाजप ते बऱ्यापैकी नीटपणे काम करते असं दिसतंय. मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे जिल्हा ग्रामीणमध्ये आता जे चाललंय त्याच्यामध्ये इंदापूरमध्ये थोडीशी अजित पवारांना खात्री वाटते की काही झालं तरी दत्तात्रय भरणे निवडून येतील, कारण त्यांचा एकूण संपर्क चांगला आहे. पण तिथे सुद्धा जर तुतारी वाजली, तुतारीचा उमेदवार कोण असेल हा मुद्दा आहे. म्हणजे हर्षवर्धन पाटलांना इच्छा आहे उभं राहण्याची, हर्षवर्धन पाटील यांना शरद पवारांच्या पक्षाकडून उमेदवारी मिळेल असं आत्ता वाटत नाहीये, पण काही घडू शकतं. पण एकूणच जिल्ह्यातले अजित पवारांचे आमदार हे त्या अर्थानं धोक्यात आहेत असं दिसतंय, अडचणीत आहेत असं दिसतंय. आता याच्यामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा एक महत्वाचा भाग आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे पिंपरी चिंचवडमध्ये आत्ता खरं म्हणजे 4 के 4 जागा महायुतीकडे आहेत, 2 जागा भाजपकडे आहेत आणि 2 जागा या अजित पवारांच्या पक्षाकडे आहेत. पण तिथं सुद्धा आत्ता जी अवस्था आहे त्यामध्ये भाजपकडे भोसरी आणि चिंचवड आहे, पण तिथे अवस्था फार चांगली आहे असं मानण्याचं कारण नाही. सगळ्या मतदारसंघ निहाय पुन्हा वेगळं मी बोलणार आहे, आता मी सगळं फक्त एकत्रितपणे जरा पुण्याचा विचार करायचा म्हणून सांगतोय. पण भोसरीमध्ये महेश लांडगे यांची स्थिती फार बरी आहे असं मानण्याचं कारण नाही आहे. तिथे अजित गव्हाणे हे आता Ajit Pawar गटाचे शरद पवार गटामध्ये किंवा शरद पवारांच्या पक्षामध्ये गेलेले आहेत. तिथे एक वेगळं चित्र भोसरीमध्ये राहू शकतं. चिंचवडच्या पोटनिवडणुकीमध्ये राहुल कलाटे उभे राहिले आणि मतांचं विभाजन झालं, त्यामुळे भाजपला विजय सोपा झाला. आता तेवढं सोपं नाहीये. शिवाय असं की अश्विनी जगताप यांना उमेदवारी द्यायची की शंकर जगतापांना उमेदवारी द्यायची, आणि जर दोघांपैकी एकाला दिली तर कुणीतरी बंडखोरी करणार अशी पण शक्यता आहे. त्यामुळे चिंचवडमध्ये आता अवस्था काही फार बरी आहे असं नाही. पिंपरीमध्ये अण्णा बनसोडे जे आहेत त्या अण्णांबद्दल एकूण मत असं आहे की अण्णा फारसे कार्यक्षम नाही आहेत, फार काही काम करत नाही आहेत. त्यांना उमेदवार कोण असेल त्यांच्या विरोधामध्ये त्यावर अनेक गोष्टी अवलंबून आहेत. पिंपरीबद्दल काही सांगता येत नाही. मावळबद्दल मात्र अनेकांना असं वाटतं की सुनील शेळके यांची बाजू बऱ्यापैकी भक्कम आहे, कारण सुनील शेळके हे कामाचे आहेत आणि त्यांच्या तुलनेत त्यांच्या विरोधामध्ये असा काही फार मोठा तगडा उमेदवार आहे असं नाहीये. त्यामुळे तिथे कदाचित त्यांना फायदा होऊ शकतो, मावळमध्ये फायदा होऊ शकतो. पण बाकी अन्यत्र मात्र एकूणच अवस्था बऱ्यापैकी बिकट आहे. जे काँग्रेसचे आमदार आहेत म्हणजे संग्राम थोपटे आहेत मुळशी भोर वेल्ह्यामध्ये, संग्राम थोपटेंची बाजू फार भक्कम आहे. संजय जगताप आहेत पुरंदर सासवडमध्ये, तर त्यांनाही आता तशी त्यांची अवस्था काही फार वाईट नाही आहे. पण लक्षात असं येतं की आता काँग्रेसला ज्या आहेच काँग्रेसकडे जागा, त्या काँग्रेसला राखणं हे काँग्रेसला शक्य होईल, पण भाजपला मात्र आपल्या जागा राखणं हे अवघड आहे. मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे काही ठिकाणी म्हणजे उदाहरणार्थ सिद्धार्थ शिरोळे, तर शिवाजीनगरची जागा राखणं हे सोपं नाहीये. कॅन्टोन्मेंट जी आहे, कॅन्टोन्मेंटची जागा राखणं हे पण फार आता एवढं सोपं आहे असं नाही. माधुरी मिसाळांची स्थिती तुलनेनं बरी असली तरी सुद्धा बाकी अनेक ठिकाणी अशी अवस्था आहे की मी मागाशी उल्लेख केल्याप्रमाणे खडकवासल्यामध्ये मुळात भाजपला पुन्हा तिथे संधी मिळेल का, किंवा भाजपच्या उमेदवाराला आहे त्या उमेदवाराला संधी परत मिळेल का, असा प्रश्न आहे. त्यामुळे सगळीकडेच आता अशी अवस्था आहे की बऱ्यापैकी एकूण स्थिती बिकट आहे असं दिसतंय. आणि त्याच्यानंतर म्हणजे मी म्हटल्याप्रमाणे 2019च्या निवडणुकीमध्ये जर बघितलं तर आत्ता जे मतदारसंघ आहेत त्यापैकी मी मगाशी ज्याचा उल्लेख केला तर या दोन मतदारसंघांचा म्हणजे शिवाजीनगर आणि कॅन्टोन्मेंट या दोन ठिकाणी मात्र भाजपची अवस्था फारच बिकट आहे असं दिसत आहे. वडगाव शेरीचा मी मगाशी उल्लेख केला की वडगाव शेरी मागच्या वेळीच जगदीश मुळीकांचा पराभव झाला, आता तिथे काय होईल हे बघितलं पाहिजे. त्यामुळे आता शहर ताब्यात ठेवणं, कसबा रवींद्र धंगेकरांनी मागच्या वेळी जिंकलं, आता कसब्यामध्ये आत्ता यावेळी काय होईल ते बघितलं पाहिजे. हेमंत रासनेंच्या ऐवजी कुणीतरी नवा उमेदवार द्यावा, नवा चेहरा द्यावा असा प्रयत्न आहे आणि त्यामध्ये अर्थातच बापट किंवा टिळक यांच्या घरातला उमेदवार असावा असा पण प्रयत्न दिसतो आहे. म्हणून मी म्हटलं की आता आहे त्या चार जागा ताब्यात ठेवणं हे शहर भाजपला अगदीच आव्हानात्मक वाटतंय. तर त्यासाठी एकूण आता प्रयत्न असा सुरू आहे की करायचं काय, म्हणजे करे तो क्या करे, बरं, सगळ्यात मोठी अडचण काय आहे की महानगरपालिकेची निवडणूक झालेली नाहीये. त्यामुळे महानगरपालिकेमधला जो रोष आहे, म्हणजे तुम्ही जर बघितलं लोकसभा निवडणुकीमध्ये पुण्यात सुद्धा लोकसभा निवडणुकीमध्ये पुण्याची लोकसभा निवडणूक ही जणू काही महानगरपालिकेची निवडणूक आहे अशा स्तरावर लढवली गेली. गंमत अशी होती की पुण्याच्या लोकसभा निवडणुकीमध्ये सगळे उमेदवार हे महानगरपालिकेचेच होते, म्हणजे महानगरपालिकेत नगरसेवक असणारे लोक होते. रवींद्र धंगेकर हे नगरसेवक, मुरलीधर मोहोळ हे नगरसेवक, त्याच्यानंतर वसंत तात्या ते नगरसेवक, असं सगळं असल्यामुळे, सगळेच नगरसेवक असल्यामुळे ती निवडणूक तो एक मुद्दा होताच. पण महानगरपालिकेची निवडणूकच न झाल्यामुळे महानगरपालिकेचा रोष जो आहे तो बऱ्यापैकी निघाला. आत्ता विधानसभेमध्ये सुद्धा हे होण्याची शक्यता नाकारता येत नाही की तो जो रोष आहे महानगरपालिकेचा तो या निवडणुकीमध्ये पुढे येऊ शकतो. हा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की मुळात हिंदुत्वाचा विषय चालत नाहीये. तिसरं जे आहे ते राष्ट्रीय स्तरावरचे नेते चालत नाहीयेत, म्हणजे मोदी शहा चालले नाहीत या निवडणुकीत, लोकसभेला चालले नाहीत तर विधानसभेला कसे काय चालणार, हा प्रश्न आहे. ही सगळी जी काही पक्षाची फाटाफूट आणि फोडाफोडी झालेली आहे ते फारसं काही लोकांना आवडलेलं नाहीये, त्यामुळे तो मुद्दा आहे. लाडकी बहीणचं जरा बरं चाललं होतं, पण नंतरच्या ज्या घटना घडल्या त्यामध्ये लाडकी बहीण योजना वाहून गेली की काय असा प्रश्न पडलेला आहे. बदलापूरचा आक्रोश कायम आहे आणि त्यानंतर आता छत्रपती शिवरायांचा पुतळा या संदर्भातला असंतोष आणि संताप तो मोठ्या प्रमाणामध्ये दिसतोय. या सगळ्या याच्यामध्ये आता काय नक्की करायचं, आपला अजेंडा काय असेल, आपले मुद्दे काय असतील हे लक्षात येत नाहीये. आणि अर्थातच स्वाभाविकपणे म्हणजे शरद पवारांचं सर्वाधिक लक्ष हे पुणे शहर जिल्ह्यावर असणार याच्यामध्ये काही शंका नाही. पिंपरी चिंचवडमध्ये महत्वाचे नगरसेवक आता शरद पवारांच्या सोबत परत गेलेले आहेत, त्यामुळे पिंपरी चिंचवडमध्ये पण आता ते बळ वाढलंय शरद पवार पक्षाचं. त्याच्यानंतर मी म्हटल्याप्रमाणे जिल्ह्यामध्ये तर अर्थातच शरद पवारांची ताकद फार मोठी आहे, म्हणजे जे काही आता 9 आमदार अजित पवारांच्या सोबत आहेत ते 9 आमदार काही अजित पवारांचे नाही आहेत, ते आमदार शरद पवारांचा करिश्मा, शरद पवारांचं वलय, शरद पवारांची वोट बँक यामुळे आलेले आहेत. त्यामुळे ती वोट बँक जर आता पुन्हा शरद पवारांच्या सोबत आली तर अजित पवारांना फार मोठ्या अपयशाला तोंड द्यावं लागेल. आणि हे लक्षात केव्हा आलं, जेव्हा अमोल कोल्हेंच्या निमित्ताने जेव्हा अजित पवारांनी अमोल कोल्हेंचा आपण पराभव करणारच असं जाहीर केलं आणि प्रत्यक्षात मात्र ते त्यांना यश तर आलंच नाही, उलट पक्षी अमोल कोल्हेंच्या विरोधामध्ये शिरूर मतदारसंघामध्ये अजित पवारांना उमेदवारच मिळाला नाही, म्हणजे शिवाजीराव आढळराव पाटील यांना उभं करण्याची वेळ आली. तर याचा स्पष्ट अर्थ असा आहे की आता शरद पवारांच्या विरोधामध्ये उभं राहणं, अतुल बेनकेंची अवस्था अशी आहे, दिलीप वळसे पाटील लोकसभा निवडणुकीमध्ये कुठे दिसलेच नाही, ते आजारी पडले. आता विधानसभा निवडणुकीमध्ये दिलीप वळसे पाटील उभेच राहणार नाहीत असं दिसतंय आणि त्यांची कन्याला ते पुढे करतायत आणि कन्येनं शरद पवारांच्या पक्षातून उभं राहावं अशी त्यांची एकूण तयारी दिसते. असं सगळीकडचं वातावरण जर बघितलं तर मला असं वाटतं की अशोक पवार जे आहेत, अशोक पवारांचं असं आहे की अशोक पवार हे शरद पवारांच्या सोबत आहेतच, त्यामुळे त्यांना तिथे काही फार मोठी अडचण येईल असं दिसत नाहीये. पण आत्ता एकूण जे सगळे उमेदवार दिसत आहेत भाजपचे आणि अजित पवार गटाचे, तर ते सगळीकडे अडचणीत आहेत असं दिसतं. तर याच्यावर मार्ग कसा काढायचा? आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे देवेंद्र फडणवीसांनी पुण्याचं नेतृत्व एका अर्थानं घेतलंय, प्रामुख्याने पुणे शहराचं, जिल्ह्यात फारसं नाहीये पण पुणे शहराचं नेतृत्व त्यांनी एका अर्थानं स्वीकारलेलं आहे. आता पुणे शहरामध्ये मात्र त्यांची जादू चालेल का? कारण या सगळ्या फोडाफोडी प्रकरणानंतर देवेंद्र फडणवीस हेच खलनायक झालेले आहेत. या सगळ्या फोडाफोडीनंतर आणि त्यापूर्वी सुद्धा चंद्रकांत पाटील आपला प्रभाव कधीच दाखवू शकलेले नाही. अशा परिस्थितीमध्ये मुरलीधर मोहोळ या चेहऱ्याच्या बळावर पुणे शहराची निवडणूक लढवणं शक्य आहे का? आणि मुरलीधर मोहोळ हा चेहरा होत असेल तर मेधा कुलकर्णी, माधुरी मिसाळ, जगदीश मुळीक हे नेते मुरलीधर मोहोळांना तसं बळ देतील का आणि ते मुळात चेहरा होऊ शकतील का? हा पण मुद्दा आहे. दुसरा एक मुद्दा छोटासा लक्षात घेतला पाहिजे की आत्ता शिवसेनेचा एकही आमदार नसला तरी सुद्धा शिवसेनेचं बळ पुणे शहर जिल्ह्यामध्ये चांगलं आहे आणि त्यामुळे जर शिवसेनेने म्हणजे उद्धव ठाकरेंनी जर मनावर घेतलं तर उद्धव ठाकरेंना अर्थातच उद्धव ठाकरेंची वोट बँक अधिक ही वोट बँक असे एकवटले तर त्याचा फायदा महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. आणि पुणे हा काँग्रेसचा गड होताच, म्हणजे पुणे शहराची निवडणूक लोकसभेची यावेळी पण काँग्रेसलाच लढवली तर काँग्रेसचा गड होताच, त्यामुळे पुणे शहर हा काँग्रेसचा गड आहे. मी म्हटल्याप्रमाणे जिल्ह्यामध्ये काँग्रेसचे 2 आमदार आहेत, त्याच्यामुळे काँग्रेस, शरद पवार आणि अर्थातच उद्धव ठाकरे हे तिघे एकवटले तर अवस्था फार बिकट होईल असे एकूण दिसतंय. आणि त्यामुळे आत्ता महायुतीच्या सगळ्याच आमदारांची, महायुतीच्या कार्यकर्त्यांची मोठी धावपळ सुरू आहे. काय केलं म्हणजे हे सगळं बदलेल? काही जण खाजगीत हे पण सांगतात की निवडणूक काही वेळेवर होईल असं वाटत नाही, निवडणूक पुढे ढकलावी लागेल. निवडणूक वेळेवर झाली तर 21 मधली किती आमदार आपले परत निवडून येतील याची अजिबात शाश्वती नाही, अशी पण सगळी चर्चा सुरू झालेली आहे. आता याच्यामध्ये काय होईल ते बघितलं पाहिजे. एनिवे, मला जे वाटलं ते मी सगळं सांगितलं. 21 मतदारसंघांच्या अनुषंगानं मी प्रत्येक मतदारसंघाचा पुन्हा वेगळा विचार केला नाही किंवा आता वेगळा उल्लेख केला नाही. मतदारसंघ निहाय गणित फार वेगवेगळी आहेत, त्यामुळे ते मी आत्ता मांडण्याच्या फंदात पडलेलो नाहीये. पण साधारणपणे एकूण पुण्यामध्ये, पुणे शहर जिल्हा परिसरामध्ये एकूण चित्र महायुतीसाठी फारच त्रासदायक आहे असं दिसतं आहे. तुम्हाला जे वाटतं ते जरा कमेंटमध्ये लिहा, म्हणजे मला पण लक्षात येईल की काय तुम्ही विचार करताय. बाकी बोलत राहू, भेटत राहू.